सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 9 भाग 3 आणि ओवी संख्या आहे 101 ते 150. ग्रीष्म ऋतूत प्रखर उन्हाळ्यात बीजासहित गवते ज्याप्रमाणे पुन्हा भूमीमध्ये चांगली लीन होतात अथवा वर्षा ऋतूचे अवडंबर नाहीसे होते तेव्हा शरद ऋतूचा गुप्तपणा नाहीसा होतो, म्हणजे शरद ऋतू लागतो तेव्हा मेघ मात्र आकाशाच्या आकाशातच नाहीसे होतात अथवा आकाशाच्या घरात वायू शांतच होऊन नाहीसा होतो अथवा लाटेचा आकार पाण्यात नाहीसा होतो अथवा जागृतीकाली स्वप्न मनातल्या मनात नाहीसे होते. त्याप्रमाणे कल्पक्षयाचे वेळी प्रकृतीपासून झालेले सर्व जग पुन्हा प्रकृतीत ऐक्याला पावते. नंतर पुन्हा कल्पाच्या आरंभी मीच सृष्टी उत्पन्न करतो असे लोक बोलतात. तर याविषयीचा खरा विचार ऐक. आपल्या प्रकृतीचे अवलंबन करून मी प्रकृतीच्या अधीन असलेले अस्वतंत्र असे हे सर्व भूत मात्र पुन्हा पुन्हा निर्माण करतो. तर अर्जुना, या माझ्या मायेचा मी स्वभावतः अंगीकार करतो. तेव्हा सुताचा नित्य संबंध असलेल्या वस्त्रामध्ये ज्याप्रमाणे वीण दिसते त्या विणीच्या आधाराने मग लहान लहान चौकड्या एकत्र होऊन वस्त्र होते, तशी मायाच पंचमहाभूतात मग जगाच्या आकाराने प्रगट होते. ज्याप्रमाणे विरजणाऱ्या संबंधाने पातळ दूध दही रूपाने घट्ट होत जाते त्याप्रमाणे प्रकृती सृष्टीपणाच्या आकाराला येते. बीजाला पाण्याचे सान्निध्य मिळाले म्हणजे ते बीजच जसे लहान मोठ्या फांद्यांच्या रूपाने विस्ताराला पावते त्याप्रमाणे मला प्राणीमात्रांचे हे करणे उत्पन्न करणे आहे. अरे अर्जुना, नगर हे राजाने केले या म्हणण्याला खरोखर खरेपणा आला आहे, पण वास्तविक पाहिले तर नगर रचण्यात राजाच्या हाताला श्रम पडले आहेत काय? आणि मी प्रकृतीचा अंगीकार करतो ते कसे म्हणशील? तर जसा स्वप्नामध्ये जो असतो तोच मग जागृतावस्थेत प्रवेश करतो त्याप्रमाणे. तर अर्जुना, स्वप्नातून जागृतीत येताना त्याचे पाय दुखतात का? अथवा स्वप्नामध्ये असताना प्रवास होतो काय? या सर्वांचा अभिप्राय काय म्हणून विचारशील तर या भूतसृष्टीचे मला काही एक देखील करावे लागत नाही असाच याचा अर्थ आहे. ज्याप्रमाणे राजाची आश्रित प्रजा आपापल्या व्यवहारात वागते त्याप्रमाणे प्रकृतीला माझ्या सत्तेचा केवळ आधार असतो, बाकी सर्व कर्तृत्व हिचे म्हणजेच प्रकृतीचे असते. पहा अर्जुना, पौर्णिमेच्या भेटीने समुद्र भरतीने अफाट भरून येतो. त्या भरती येण्यात चंद्राला श्रम पडतात काय? लोहचुंबकाच्या जवळपणाने अचेतन लोखंड हालते तर हलेना का? पण जड लोखंडाला ओढून आणण्याचे श्रम चुंबकाला पडले आहेत काय? फार काय सांगावे. याप्रमाणे मी आपल्या प्रकृतीचा अंगीकार करतो व त्या योगाने ती प्रकृती भूतसृष्टीला एकसारखी उत्पन्न करूच लागते.
अर्जुना, हा जो सर्व प्राण्यांचा समुदाय आहे तो प्रकृतीच्या स्वाधीन आहे. ज्याप्रमाणे बीजाच्या वेलाला आणि पानांना उत्पन्न करण्यास भूमी समर्थ आहे, अथवा बाल्यादी अवस्थांना जसा देहसंग आधार आहे, किंवा ज्याप्रमाणे आकाशात मेघांची फळी येण्यास वर्षा ऋतू आधार आहे, अथवा स्वप्नाला कारण जशी झोप आहे, त्याप्रमाणे हे श्रेष्ठ पुरुषा अर्जुना, या सर्व ही भूतसमुद्राची मालकीण प्रकृती आहे. स्थावरांना अथवा जंगमांना, मोठ्यांना वा लहानांना ते राहू द्या, सर्व भूत समुदायास प्रकृतीच मूळ आहे. म्हणून भूते उत्पन्न करावीत अथवा उत्पन्न केलेली भूते रक्षण करावीत, या सर्व गोष्टी करण्याचा संबंध आमच्याकडे मुळीच येत नाही. पाण्यामध्ये चांदण्याच्या वेली पसरलेल्या दिसतात, त्या वेली वाढवण्याचे काम चंद्राने केले नाही. त्याप्रमाणे जगाची उत्पत्ती, स्थिती वगैरे कर्म माझ्यापासून दूर राहिले आहेत. हे धनंजया, या जगदोत्पत्ती संहारात्मक कर्माचे ठिकाणी आसक्त व उदासीनाप्रमाणे असलेल्या मला ही कर्म बंधन करू शकत नाहीत. आणि समुद्राच्या पाण्याचा लोट सुटला असता त्यास मिठाचा घाट थोपवून धरू शकत नाही, कारण मिठाचा अंत पाण्यात होतो. त्याप्रमाणे सर्व कर्माची समाप्ती जर माझ्या स्वरूपी होते तर ती कर्मे मला काय बांधणार? धुराच्या कणांचे छत जर जोराने वाहणाऱ्या वाऱ्यास प्रतिबंध करेल अथवा सूर्यबिंबात जर अंधार प्रवेश करील, हे राहू दे. पर्वताच्या पोटातील पदार्थ हा पावसाच्या धारांनी झोडला जात नाही, त्याप्रमाणे प्रकृतीचे कर्म मात्र मला बांधू शकत नाही. सहज विचार करून पाहिले तर या प्रकृतीच्या विकारामध्ये जगामध्ये मीच एक आहे हे लक्षात ठेव. परंतु एखाद्या उदास पुरुषाप्रमाणे मी स्वतः काही करीत नाही अथवा दुसऱ्याकडून काही करवीत नाही. घरात ठेवलेला ही दिवा कोणाला तू अमुक एक काम कर असा नियम घालून देत नाही अथवा कोणी काम करत असेल तर त्याचे निवारण करत नाही आणि घरामध्ये कोण काय काम करीत आहे तेही जाणत नाही. ज्याप्रमाणे तो दिवा घरात तटस्थ असून घरातील सर्व व्यापाराच्या प्रवृत्तीला कारण असतो, त्याप्रमाणे सर्व भूतामध्ये मी असून त्यांच्याकडून होणाऱ्या कर्मामध्ये मी उदासीन आहे. हा एकच विचार पुन्हा पुन्हा अनेक युक्तिप्रयुक्तीने काय सांगू अर्जुना, येथे आणखी एकवार एवढे समज म्हणजे झाले. हे कौंतेया, माझा आश्रय मिळाला असताना माया चराचर जगत निर्माण करते. या कारणास्तव म्हणजे मी जगाशी प्रत्यक्ष संबंध नसल्यामुळे त्रिगुणात्मिक व अविद्यारूपी मायेच्या प्रभावाने जग पुन्हा पुन्हा उत्पन्न होते व नाश पावते. ते हे की लोकांच्या सर्व व्यापाराला सूर्य जसा निमित्त मात्र आहे, त्याप्रमाणे अर्जुना जगाच्या उत्पत्तीला मी हेतू आहे असे समज.
कारण की मी प्रकृतीचा अंगीकार केला म्हणजे तिच्यापासून चराचरांची उत्पत्ती होते, म्हणून मी चराचरांच्या उत्पत्तीला हेतू आहे असे युक्तीला जुळते. आता या विचाराच्या प्रकाशाने तू माझ्या स्वरूप ऐश्वर योगाला चांगले न्याहाळून पहा. ते असे की माझ्या ठिकाणी सर्व प्राणी आहेत, पण मी प्राण्यांमध्ये नाही, अथवा भूते माझ्या ठिकाणी नाहीत व भूतांमध्ये मी नाही, हे वर्म तू कधीही विसरू नकोस. ही आमची सर्वस्वी गुप्त गोष्ट आहे, परंतु तुला उघड करून सांगितले आहे. आता इंद्रियांची द्वारे बंद करून सर्व इंद्रिय वृत्ती अंतर्मुख करून तू ह्या गुह्य विचारांचा अंतःकरणात अनुभव घे. अर्जुना, हे वर्म जोपर्यंत स्वाधीन होणार नाही तोपर्यंत माझी खरी स्वरूपस्थिती मुळीच अनुभवास येणार नाही. कशी? तर ज्याप्रमाणे कोंड्यात दाणा शोधला असता सापडणार नाही, त्याप्रमाणे साधारणपणे पाहिले असता तर्काच्या वाढीने माझी स्वरूपस्थिती खरोखर कळल्यासारखी वाटते, पण ते खरे कळले नाही. ते कसे? तर पुढील उदाहरणाने सांगतो. परंतु मृगजलाच्या ओलाव्याने जमीन भिजेल काय? जेव्हा जाळे पाण्यात पसरले तेव्हा त्यात चंद्राचे बिंब सापडल्यासारखे वाटते, परंतु ते जाळे पाण्यातून काढून काठावर झाडले तेव्हा चंद्रबिंब कोठे आहे सांग बरे. त्याप्रमाणे वक्तृत्वाच्या जोरावर कित्येक आपापल्या प्रतिपादनाने स्वतःच्या अनुभवाचे डोळे उगीच झाकण्यास लावतात, आपण आपल्याला फसवतात. मग खऱ्या बोधाची वेळ आली म्हणजे बोध असताही होत नाही. माझे उत्कृष्ट स्वरूप न जाणणारे मूढ सर्व भूतांचा ईश्वर असलेल्या पण सांप्रत मानव देह धारण करणाऱ्या मला मनुष्य समजून मनुष्यधर्म माझ्यावर आरोपित करून माझी अवहेलना करतात. फार काय सांगावे, जर तुम्ही या संसाराला भीत असाल आणि माझ्या स्वरूपप्राप्तीविषयी जर तुम्हाला खरी इच्छा असेल तर आम्ही हे सांगितलेले विचार तुम्ही ध्यानात ठेवा. नाहीतर ज्याप्रमाणे काविळीने व्यापलेली दृष्टी चांदण्याला पिवळे समजते त्याप्रमाणे माझ्या शुद्ध स्वरूपात दोष पाहाल, अथवा तापाने बिघडलेले तोंड दुधाला कडू विष म्हणते त्याप्रमाणे मी जो देहधर्मरहित त्या मला देहधर्मयुक्त मानाल. म्हणून अर्जुना, पुन्हा तुला एक वार बजावतो की तू कदाचित सांगितलेल्या स्वरूप सज्जनांच्या अभिप्रायाला विसरशील तर विसरू नकोस, कारण या स्थूल दृष्टीने पाहू तर ते पाहणे व्यर्थ जाणार आहे. ज्याप्रमाणे स्वप्नातील अमृताने अमर होता येत नाही, कारण ते पिऊनही न प्यायल्याप्रमाणे आहे, त्याप्रमाणे मी देहधारी आहे अशी बुद्धी ठेवून जे माझ्याकडे पाहतात त्यांचे ते पाहणे खरोखर न पाहण्यात जमा आहे असे समज. एरवी मी स्थूल आहे अशा दृष्टीने माझ्याकडे पाहणारे जे मूर्ख लोक ते आपल्या समजुतीप्रमाणे जाणतात हे खरे आहे, परंतु त्यांचे ते जाणणेच माझ्या स्वरूपाचे खरे ज्ञान होण्यास प्रतिबंध करते. ज्याप्रमाणे पाण्यातील नक्षत्रांच्या प्रतिबिंबामुळे ती रत्ने आहेत अशा समजुतीने त्याविषयी लोभ धरून व पाण्यात शिरून ती खाण्याच्या आशेने पाण्यातील खडकावर चोच आपटून जसा एखाद्या राजहंसाने आपला घात केला, अर्जुना सांग, ही गंगा आहे अशा समजुतीने मृगजळाजवळ येऊन पोचलो तर त्याचे फळ काय? अथवा कल्पवृक्ष म्हणून बाबळीचा आश्रय केला तर ती बाबळ इच्छिलेले फळ देईल काय? हा नीलमण्यांचा दोन पदरी हार आहे अशा बुद्धीने तो घेण्याकरता सापाला उचलून घेण्यास तयार झाला, अथवा ही रत्ने आहेत अशा समजुतीने अशा गारगोट्या वेचाव्यात किंवा द्रव्याचा ठेवाच प्रगट झाला आहे असे समजून खैराचे निखारे आपल्या पदरात भरावेत, अथवा ही आपली पडछाया आहे असे न समजता सिंहाने विहिरीत उडी घालावी. त्याप्रमाणे ज्यांनी मी परमात्मा देहधारी आहे असे समजून आपल्या बुद्धीमध्ये माझ्याविषयीचा असा मी देहधर्मवान आहे असा कृतनिश्चय केला, त्यांनी खरा चंद्र म्हणून पाण्यातील प्रतिबिंब घेतल्यासारखे आहे. तर मंडळी, पुढील चौथ्या भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.